गावे आदर्श होती, मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकीसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
MajhiLadkiBahinYojनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या आत आल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. प्रभाग 5 आणि 6 मधील महिलांनी फटाके वाजून एकमेकींना पेढे भरून आनंद साजरा केला. सामाजिक कार्यकर्ते करण कराळे यांनी या प्रभागात आपली यंत्रणा लावून प्रत्येक महिलांचे अर्ज योग्य पद्धतीनं भरून घेतल्यानं ही योजना खऱ्या अर्थानं प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचली. नुसती पोहोचली नाही तर 99% महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा झाले. त्यामुळेच या सर्व भगिनींनी युती सरकारचा आभार मानत सामाजिक कार्यकर्ते करण कराळे यांचा सत्कार करून आनंद साजरा केला.
आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात, त्याच्यामुळं आम्ही आनंदोत्सव साजरा केला. आणि आमच्या प्रभागातले हे नगरसेवक आहेत ना करणदादा कराळे, त्यांच्यामुळं आम्हाला जास्त म्हणजे लवकर पैसे आले, त्यांनी जास्त प्रयत्न केल्यामुळे.
आमच्या वार्डचे नगरसेवक करणदादा कराळे यांनी आमचे लाडकी बहीण योजना याचे फॉर्म भरून घेतले होते आणि त्या फॉर्मानुसार आम्हाला ते अनुदान मिळालं. अनुदान मिळाल्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो आणि उपमुख्यमंत्र्यांचा पण आभार मानतो आणि त्याच्यामुळे आम्ही हा आनंद उत्सव साजरा केला.
आज आपल्या सावेडी उपनगरामधील प्रभाग क्रमांक 5 मधील प्रेमदान हडको येथे माझी लाडकी बहीण योजना जी आपल्या महायुती सरकारने आणलेली आहे, तर त्याच्या ज्या लाभार्थी माता भगिनी आहेत, तर यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून आज येथे आनंद उत्सव साजरा केलेला आहे. तर आपण पाहतो की जो पहिल्या 2 महिन्यांचा हप्ता आहे तो जवळपास सगळ्याच महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि ही जी मदत मुख्यमंत्र्यांकडून झालेली आहे महिलांना, त्याच्याच आनंदात आज आम्ही महिलांनी सर्वांनी एकमेकांना पेढे भरून आज हा आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी आपणास सांगतो, आमचे नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील तसंच ॲडव्होकेट अभयजी आगरकर, नगरसेविका आशाताई कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे काम करत असताना आम्ही जवळपास माझी लाडकी बहीण योजनेचे 300 फॉर्म हे रजिस्टर केलेले आहेत आणि ते रजिस्टर केलेले आहेत तर त्याच्यामध्ये जवळपास 250 ते 260 महिलांना पैसे देखील जमा झालेले आहेत. तर असंच काम आम्ही सावेडी मंडळामध्ये युवा मोर्चाच्या वतीने नेहमी करत राहू. आमच्या पाठीमागं जे मार्गदर्शन आहे त्यांचं पाठबळ आमच्यासाठी खूप मोठं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही आज या ठिकाणी एवढी मोठ्या संख्येने महिलांचा कुठं ना कुठं फायदा करून देऊ शकलेलो आहे. ही जी मदत त्यांना मिळालेली आहे तर ही खरंच त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. हातावर पोट असणाऱ्या ह्या आज महिला आहेत, हडकोमध्ये राहणाऱ्या महिला आहेत, तर ही मदत मुख्यमंत्र्यांच्या महायुती सरकारच्यामुळे त्यांना मिळाली. तर मी खूप खूप आभार व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि याप्रमाणे अजून देखील जेवढा काळ चालू असणार आहे त्यावर नोंदणी चालू आहे. मी नागरिकांना विनंती करतो, सर्व सावेडी भागातील नागरिकांना विनंती करतो की ज्यांचे कुणाचे फॉर्म भरायचे असेल त्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.